नंदुरबारमध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे ओढ्या नाल्यांचा प्रवाह हा वाढला आहे आणि यामुळे पाड्यांवर राहणाऱ्यांना जीव धोक्यात घालून नद्या ओढे ओलांडावे लागतायत आणि यात विद्यार्थी सुद्धा शाळेसाठी जीव धोक्यात घालतायत. इथल्या केलखाडी इथल्या नदीवर पूल नाहीये आणि यामुळे डोंगर पाड्यावर राहणारे विद्यार्थी झाडाच्या फांद्यांवरून तोल सावरत पलीकडे जातात, दोरीच्या आधारानं नदी पार करतायत. जीव धोक्यात घालूनच लहान मुलं शाळेमध्ये जात आहेत. स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झालेली आहेत तरी अद्याप पाड्यांवर रस्ता नाही. ग्रामस्थांकडूनही यासाठी पाठपुरावा केला जातोय, तरी प्रशासनाकडून म्हणावी तशी हालचाल होताना दिसत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.